लोकसभेमध्ये आम्ही किमान चौदा ते पंधरा जागा लढवू शकलो असतो आणि आणखीन लढवले असतं तर आणखीनही जागा आमच्या निवडून आल्या असत्या, ही वस्तुस्थिती आहे. परंतु पवार साहेबांची भूमिका ही होती की महाविकास आघाडी भक्कमपणाने उभं राहण्यासाठी एक दोन पावलं मागं सरकलं तर चालेल आणि म्हणून आमच्याकडे ज्या ठिकाणी चांगलं केडर होतं, चांगली यंत्रणा होती, त्या ठिकाणी देखील आम्ही जागा सोडून दिल्या आणि आमच्या मित्रपक्षांची आग्रह होता, त्यामुळे त्या जागावरून आमचा हक्क आम्ही सोडवला. आता दहा मिळाल्या, त्यात आठ राष्ट्रवादी काँग्रेस विजयी झालं. नववी ही सातारची जागा जिंकल्यासारखीच आहे, फक्त आमच्या पिपाणीला मतं गेली नसती तर मला खात्री आहे की आमचा उमेदवार दोन तीन हजारांनी निवडून आला असता. असो, पराभव हा पराभवच असतो याची मला जाणीव आहे, परंतु विधानसभेला देखील महाराष्ट्रात चांगलं यश हे महाविकास आघाडीत मिळेल. पण मी किती जागा मागणार आहे ह्या भाष्य मुद्दामून करत नाही, कारण मला काँग्रेस आणि शिवसेना आणि आमचे दुसरे मित्रपक्ष आहेत, शेतकरी कामगार पक्ष आहे, आमचा समाजवादी पक्ष आहे, आणखीन काही मित्रपक्ष आहेत, कम्युनिस्ट, दोन्ही कम्युनिस्ट पक्ष आहेत, या सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही जागा वाटप करू. आमच्यात तसा वाद शक्यतो होणार नाही याचा प्रयत्न आम्ही करू.